ओम नमो जिया
जय जय
जय जय सोंग
आत्मरूपा. देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधार.
आकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तके काळे.
हे तिने एकवटले ते ते शब्द ब्रह्म खवळले, ते मी श्री गुरु कृपे नमिले. आ आता वाग्विलासिनी जे चातुर्य कला कामिनी, ती श्री शारदा विश्वमोहिनी नमिली.
अभिनव वाग्विलासिनी ब्रह्मांड परम सुखदम केवल ज्ञानमूर्ते द्वंद्वातीत गगन सदृश तत्व मशादी लक्षणम एक नित्य विमलमचल सर्वाधी साक्षीभूतम आणि भावातीत त्रिगुणारहितम सद्गुरुतम नमामि.
समचरण सरोजम सांद्रनीलाभुजाभम जगन निहित पाणी मंडन मंडनायन तरुण तुलसी माला कंजनम कंजनेत्रम सदैव धवलासम विठ्ठलम चिंतयामि.
हेची घड मज देवाचे भजन, हेची घड मज देवाचे भजन, हेची घडो मज देवाचे भजन, आणि हे ज्ञान नाही कोठे. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्य भोग भोगी.
वेडा वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी मूर्छे लाव भीमाते रे.
वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी मूर्ख लाव भीमाते रे.
वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी मूर्ख लाव भीमाते रे.
वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी मूर्ख लाव भीमाते रे.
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 चला संत जना.
वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी मूर्ख लाव भीमाते रे.
वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी मूर्ख लाव भीमाते रे.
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 पंढरपुरा.
पंढरपूर लुटा लुटा पंढरपूर लुटा लुटा पंढरपूर लुटा लुटा पंढरपूर वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी
वेडा रे पंढरे वेडा वेडा रे पंढरे
वेडा रे पंढरी लावत माते वेडा वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी लावत माते.
चला चला
तुका म्हणे चला चला धाव निशाणी घातला. वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी नमोते लावत माते.
वेडा रे पंढरे वेडा वेडा रे पंढरे वेडा रे पंढरे न मोठे लावत माते रे.
वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा रे पंढरी मोठे लावत माते.
वेडा रे पंढरे न मोठे लावत माते रे.
वेडा रे पंढरी मोठे लावत माते.
रे पंढरे वेडा रे पंढरे न मोर्चे लावणी माते. मोर्चे लावणी माते.
नमन तुला रे गणनाथा, तुला रे गणनाथा,
नाथा तुला रे गणनाथा, रामा तुला रे गणनाथा, तुला रे गणनाथा, तुला रे गणनाथा, तुला रे गणनाथा, तुला रे गणनाथा.
हो करू प्रथम नमन,
करू प्रथम नमन,
करू प्रथम नमन, करू प्रथम नमन पारस आणि वंदू देव गजानन. अहो गजानन या या या, अहो या भारुडाला रंग येऊ गजानन या या या, या भारुडाला रंग येऊ द्या.
शाबास. गजानना या या या, या भारुडाला रंग येऊ द्या. गजानना या या या, या भारुडाला रंग येऊ द्या.
गजानन या या या, रंग येऊ द्या. गजानन या या या, या भारुडाला रंग येऊ द्या.
या भारुडाला रंग येऊ द्या. गजानना या या या, या भारुडाला रंग येऊ द्या.
सकळ सिद्धीचा तू दाता,
सकळ सिद्धीचा तू दाता,
सकळ सिद्धीचा तू दाता, सकळ सिद्धीचा तू दाता आणि नाना विघ्ने निवारिता. गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
बापा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
गौरी हाराचा सुकुमार,
गौरी हराचा तू सुकुमार, गौरी हराचा तू सुकुमार.
गौरी हाराचा सुकुमार, गौरी हाराचा सुकुमार, आणि त्याचं नाव लंबोधर. गणपती बाप्पा अहो गजानन या या या,
भारुडाला रंग येऊ द्या.
देवगणाचा गणपती,
देवगणाचा गणपती,
देवगणाचा गणपती, बुवा देवगणाचा गणपती, आणि तुका म्हणे राहो चित्ती, अहो गजानन या या या, या भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या.
गजानना या या या, या भारुडाला रंग येऊ द्या. गजानना या या या, या भारुडाला रंग येऊ द्या. हे माझे पत्र तुम्हाला जाण्याला वैकुंठी जात तो तयाला, आणि पत्राचा मजकूर वाचून पाहिला आणि भक्त संकटी धावून आला. ही वेडी वाकुडी सेवा माझी प्रभू मान्य करून तू घेशील का? आणि आज्ञावून मूड बालक होऊन हात मस्तकी ठेवशील का? ए तुझे भजन कसे करावे मजला ठाऊक नाही, आणि तुझे भजन तूच करून घे आणि कलावान मी नाही. कोणी माना कोणी मानू नका याचा आमचे काय, आणि या भगवंताची सारी लेकरे एका पिता आणि माय.
पत्र माझं ऐका मंडळी, पत्र माझं ऐका,
मंडळी पत्र माझा ऐका, पत्र माझा ऐका मंडळी, पत्र माझा ऐका,
पत्र माझं ऐका मंडळी, पत्र
पत्र माझा ऐका मंडळी, पत्र माझा ऐका. पत्र माझा ऐका मंडळी, पत्र माझा ऐका. मंडळी पत्र माझा ऐका, मंडळी पत्र माझा ऐका.
दम टाक, दम टाक, चुकला नाही पाहिजे. पुढे ये, घाबरू नको, शांत. पुढे पुढे ये माझ्याकडे. हा, हात नको लावू.
चिरंजीवी शिवाजी
पंत ठाणेदार बोल.
चिरंजीवी चिरंजीवी शिवाजी पंत ठाणेदार, वास्तव्य देहापूर यासी आत्माराम पंत यांचा आशीर्वाद पत्र लिहिण्यास कारण की जे तुम्हास देह गावाची सदन शंभर वर्षांची देऊन पाठवले.
लिहू.
कलम तपशील गावांची आबादी करावी. काम काम क्रोध हे रयत त्यांचे ऐकू नये. अशा माणसाशी संगत धरू नये. सदा स्वधर्म वागणूक ठेवणे, शांती क्षमा दया असू देणे, ज्ञान वैराग्य बसणी पुजणी आदर ठेवणे.
ही कलमी
ही कलमे कबूल होऊन तुम्हास रवाना केले.
ते तुम्ही
तुम्ही सदरीच्या कलमा
हे तुम्ही विसरून न सदरच्या कलमास अनुसरून वाईट वागण्याचा रस्ता काढला.
विसरून वाईट परिणाम बाधक होईल.
ह्यो परिणाम बाधक होईल.
सावध राहणे.
सावधान.
सावध राहणे, एकाच नात्याने शरण हे आशीर्वाद पत्र.
वा, टाळ्या वाजवा एकदा बालकासाठी.
आओ या या तुम्ही यावो, माझा पत्र वाचून घ्यावो. आओ या या तुम्ही यावो, माझा पत्र वाचून घ्यावो.
या तुम्ही आहो माझे पत्र वाचून जावो, आहो या तुम्ही आहो माझे पत्र वाचून,
आओ या या तुम्ही यावो, माझा पत्र वाचून घ्यावो. आओ या या तुम्ही यावो, माझा पत्र वाचून घ्यावो.
आहो या तुम्ही आहो माझे पत्र वाचून, या तुम्ही माझे पत्र.
ऐ,
एवढे येऊ काय का?
मुक्काम दशोदर, पोस्ट निरंजनपूर, जिल्हा लक्षापूर, प्रांत मानव देश ब्रह्मदेश ब्राह्मंड.
वा
शास्त्र प्रसिद्ध हे पाकिट घ्यावे, आत्मप्रसिद्ध हे तिकीट लावावे, गुरुप्रसिद्ध हा शिक्का मारावा, स्वरूपान्वया पोस्ट पेटी टाकावे, मन हा पोस्ट मन, एक लक्ष रुपये रेल्वे तणकायाची गाडी, सद्गुरू साहेब स्टेशन मास्टर सहमंत्राचे तिकीट उतरण्याचे ठिकाण अमरपूर.
हा आणि ऐकावा जोहार माझा, ऐकावा जोहार, ऐकावा जोहार माझा, ऐकावा जोहार, माझा ऐकावा जोहार, माझा ऐकावा जोहार, ऐकावा जोहार माझा, ऐकावा जोहार, ऐकावा जोहार माझा, ऐकावा जोहार, जोहार माय बाप जोहार,
जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार,
जोहार माय बाप जोहार. मी अवित नगरीचा मार आणि सहा चार माझे नोहे नगर आणि आकारास आले की माय बाप, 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 आकारास आले, आकारास आले की माय बाप. एक दोन तीन. म्या सात चाकर ठेविले,
मी साचा कर ठेविले, मी साचा कर ठेविले,
म्या सात चाकर ठेविले, ते माझे बळे वर्त वाहिले आणि माझं गांजती बळे ना अन्याय नसा की माय बाप, अन्याय नसा की माय बाप, अन्याय नसा की माय बाप, अन्याय नसा, अन्याय नसा की माय बाप. एक दोन तीन. तुम्ही अवघे एकत्र झाला,
तुम्ही अवघे एकत्र झाला. वा, आपण इथं कशाला जमलोया? तुम्ही अवघे एकत्र झाला म्हणजे इथं काय आपण भांडायला जमलेलो नाही.
नाही नाही, बिलकुल नाही.
हा बोला, तुम्ही अवघे एकत्र झाला, तुम्ही अवघे एकत्र झाला
आणि माझे घर मोडण्या
आणि माझा घर मोडण्याचा मनसुबा केला. जरी आगत असेल धान्याला तरच मजला ठेवील.
आणि त्याच माझ्याला ठेवेल की माय बाप, तरच माझ्याला ठेवेल की माय बाप, तुम्ही अवघे संत सज्जन,
तुम्ही अवघे संत सज्जन, तुम्ही अवघे संत सज्जन, रूपी मिळावी
आणि रूपी मिळाला परिपूर्ण, म्हणून माझे न करता की जी माय बाप ज्वार.
आणि जोहार माय बाप जोहार.
जोहार माय बाप जोहार, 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 जोहार माय बाप जोहार. एका जनार्दनी म्हणे देवा,
एका जनार्दनी, एका जनार्दनी म्हणे देवा, एका जनार्दनी म्हणे देवा, आणि अविद्या नगरीचा संग मजनाचावा,
जन्म मरणाचा ठेवा चुकवावा की जी माय बाप जोहारे.
जोहार माझा ऐका मंडळी,
जोहार माझा ऐका,
जोहार माझा ऐका
मंडळी, जोहार माझा ऐका,
जोहार माझा ऐका मंडळी, जोहार माझा ऐका,
जोहार माझा ऐका मंडळी, जोहार माझा ऐका,
जोहार माझा ऐका मंडळी, जोहार माझा ऐका, जोहार माझा ऐका, जोहार माझा ऐका मंडळी, जोहार माझा ऐका,
जोहार माझा ऐका मंडळी, जोहार माझा ऐका,
जोहार माझा ऐका मंडळी, जोहार माझा ऐका,
जोहार माझा ऐका मंडळी, जोहार माझा ऐका. चला काय नाही.
आज मी पाहिली माऊली, पाहिली माऊली,
पाहिले माऊली, पाहिले माऊली, पाहिले माऊली, पाहिले माऊली, पाहिले माऊली, पाहिले माऊली.
आज मी पाहिली माऊली,
आज रे पाहिली माऊली,
अरे आज मी डोळ्याने पाहिले माऊली,
आणि या जगाची सावली.
आणि पाहिले माऊली, पाहिले माऊली, आज मी पाहिले माऊली, पाहिले माऊली,
माऊले
पाहिले माऊली, पाहिले माऊली,
पाहिले माऊले पाहिले माऊले.
हो, कटी ठेवून या कर,
कटी ठेवून या करा आ आ
कटी ठेवून या कर आणि उभं राही विटेवर. आज देखील माऊली,
पाहिले आज मी पाहिले माऊली, पाहिले माऊली,
आज पाहिले माऊली,
आज पाहिले माऊली, पाहिले माऊली,
पाहिले माऊली.
पाहिले माऊली, पाहिले माऊली,
हो, मुकुट रत्नाचा साजिरा,
मुकुट रत्नाचा साजिरा आ आ
मुकुट रत्नाचा साजिरा आणि वरी मोतियाचा तुरा. अदा केले मा
पाहिले माऊली, आज देखील माऊली, देखील माऊली,
माऊली,
आज देखील माऊली, देखील माऊली,
अरे केले माऊली,
आज देखील माऊली, देखील माऊली, हो
कासे पितांबर पिवळा,
काश पितांबर पिवळा, काश पितांबर पिवळा आ
कासे पितांबर पिवळा आणि चरणी बिरदाचा तो तो डर. अदा केले मा
पाहिले माऊली, आज देखील माऊली, देखील माऊली, आज देखील माऊली, पाहिले माऊली, पाहिले माऊली,
आज
आज पाहिले माऊली, पाहिले माऊली, हो
तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे ऐसे चरण,
तुका म्हणे आयुष्य चरण, तुका म्हणे आयुष्य चरण आ आ
तुका म्हणे ऐसे चरण आणि मी चरणी उदंड पाहिले. आज देखील मा
माऊली, देखील माऊली, माऊली, देखील माऊली, देखील माऊली, देखील माऊली, पाहिले मावले, पाहिले मावले.
हे पहा, या ठिकाणी वरदान देवी प्रसादिक नाट्यरूपी भारुड भजन मंडळ, येडगेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून या तरुण मुलांसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्री भैरवनाथ प्रसादिक नाट्यरूपी भारुड भजन मंडळ पाथरपुंज त्यांचे अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.